त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय आता मी या बाजूला आहे आता माझ्या कार्यक्रमाला आपणच म्हणला टप्प्यात आल्यानंतर आपल्या लोकांचा हक्कानी मागणी आहे की तीन सभा पाहिजे कागल गडिंगल उत्तूरला आपल्या तीन सभा लागणार लागणार का नाही लागला का नाही हात वरती करा आणि आदरणीय जयंत पाटील साहेब शेवटची सभा गैबी चौकला आपण आलं पाहिजे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी गैबी चौकाच्या शेवटच्या सभेमध्ये आलं पाहिजे साहेब मागच्या वेळी जरे मागच्या वेळी त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय होय का नाही <laughs> बरोबर आता मी या बाजूला आहे आता माझ्या कार्यक्रमाला आपणच म्हणला टप्प्यात आल्यानंतर आपण कार्यक्रम करता असं आपण बोलला मी नाही बोललो त्याच्यामुळं आता शेवटच्या सभेला आपण बऱ्याच सभेला येणार पण गरबी चौकाची शेवटची सभा आपली आता मागच्या केलेल्या चुका आपणच दुरुस्त करून द्यायचं शेवटी रोपट आपलंच आहे तर <laughs> त्याच्यावर आपणच निर्णय घ्यावा आणि त्यासाठी मी आज आपल्या सगळ्यांना सांगतो हा समर्जित घाडगे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं विचाराचं वंशज म्हणून त्यांच्या घराण्याचं वंशज म्हणून स्वर्गीय राजेसाहेबांचा चिरंजीव म्हणून आज आपल्याला म्हणतोय कमरजित गाडगे आपल्या मतदारांकडून मतदान मागत नाही